नमस्कार शेतकरी बांधवांनो, Sulabh Irrigation राहुरी जिल्हा अहमदनगर गेल्या 30 वर्षापासून शेतकऱ्यांसाठी विविध अत्याधुनिक अशी शेती यंत्र पुरवत आहे. यावर्षी Sulabh Irrigationनं Varsha Synergy कंपनीच्या सहकार्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक असं 3.5 हॉर्सपॉवरचं powerweeder उपलब्ध करून दिलं आहे. या पॉवर विडरचं वैशिष्ट्य म्हणजे हेवी ड्युटीचं इंजिन आहे, गिअर ड्राईव्ह आहे आणि पेट्रोल ऑपरेटेड आहे. आपण या 3.5 HPच्या पॉवर विडरच्या माध्यमातून याला जे ड्रम सीडर आहे ते लावून आपण या सर्व पिकांचे टोकन करू शकतो. आणि तसंच Sulabh Irrigationनं हे ड्रम कल्टिवेशनचं तंत्रज्ञान या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आहे. हा जो ड्रम आहे आपण हा 8 इंचापासून तर साधारणतः 1.5 फूट रुंदीपर्यंत हा ड्रम ॲडजस्ट करू शकतो. म्हणजे 12 इंचापासून तर 4 फूट रुंदीपर्यंतच्या पिकांचा आपण तण काढणी, निंदणी, खुरपणी करू शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की हे हरभऱ्याचं पीक आहे. मग हरभरा असेल, सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, कपाशी, तूर इत्यादी सर्व पिकांची 12 इंचापासून तर म्हणजे 1 फुटापासून 4 फूट रुंदीपर्यंतची जे पिकं आहेत पेरलेले त्याच्यामधले आपण तण काढणी करू शकतो. तर आपण हे ड्रम कल्टिवेशनचं तंत्रज्ञान जे आहे हे कशा प्रकारे कार्य करतं याची आपण प्रत्यक्षाद्वारे या ठिकाणी आपण माहिती घेऊया आणि मशीन कसं चालतं हे पण आपण बघून घेऊया. तर मी तुम्हाला प्रत्यक्षात मशीन कसं चालतं, कसं ऑपरेशन चालतं याची थोडक्यात माहिती देतो. स्पीड वाढवतो. चालवण्यास अतिशय सोपं आहे. इवन लेडीजसुद्धा हे मशीन ऑपरेट करू शकतात. हे बघा, अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी तण काढणी, निंदणी या पिकाची होऊ शकते आणि चालवण्यास अतिशय सोपं आहे, सुलभ आहे. आणि एकरी फक्त साधारणतः 2 लिटर पेट्रोल एकरी तण काढणीसाठी लागतं. आपण बघू शकता हा हरभऱ्याचा प्लॉट आहे. तरी या संधीचा सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा. आणि Sulabh Irrigationचा मोबाईल नंबर आहे 9822285483. धन्यवाद.